नमस्कार मित्रांनो, आपले सगळ्यांचे स्वागत आहे. मित्रांनो, E P S पेन्शनधारकांसाठी मोठी आनंदाची बातमी. किमान E P S पेन्शन वाढवा, हाऊस पॅनलने केंद्राला सांगितले, अशी मोठी बातमी पुढे आली आहे. जाणून घ्या सविस्तर या बातमीविषयी व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. सोबत अशी मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, भाजप खासदारांच्या नेतृत्वाखालील कामगार विषयक संसदीय स्थायी समितीने केंद्राला E P F O कडून E P S अंतर्गत मिळणाऱ्या किमान एक हजार रुपयांच्या पेन्शनमध्ये वाढ करण्याची शिफारस केली आहे. दोन हजार चौदा पासून भारत सरकारने किमान पेन्शन दरमहा एक हजार रुपये निश्चित केली आहे. दरम्यान कामगार संघटना आणि पेन्शनधारक गटांनी दीर्घकाळापासून मूळ पेन्शन दरमहा किमान सात हजार पाचशे रुपये करण्याची मागणी केली आहे. समितीने आपल्या अहवालात या प्रस्तावाला दुजोरा दिला आहे. दोन हजार चौदाच्या तुलनेत दोन हजार चोवीस मध्ये राहणीमानाच्या खर्चात लक्षणीय वाढ झाली आहे आणि दोन हजार तेवीस मध्ये तोंडी पुराव्याच्या सत्रात विविध भागधारकांनी समितीसमोर सादर केलेल्या इतर संबंधित बाबी लक्षात घेता E P S एकोणीसशे पंच्याण्णव अंतर्गत किमान पेन्शन एक हजार रुपये प्रति महिना वाढवण्याची शक्यता काळजीपूर्वक विचारात घेण्याची गरज आहे, असे निवेदनात म्हटलेले आहे. समितीने असे नमूद केले आहे की आर्थिक परिणाम असूनही मंत्रालय E P F one प्रभावित निवृत्त कर्मचाऱ्यांना आणि त्यांच्या कुटुंबियांना अधिकाधिक फायद्यासाठी या समस्येचे निराकरण करण्यासाठी त्वरित कार्य केले पाहिजे. योजनेची प्रभाविता, शाश्वतता, पुढील सुधारणांच्या शक्यता इत्यादीचे मूल्यांकन करण्यासाठी ही प्रक्रिया एका विशिष्ट वेळेत, शक्यतो दोन हजार पंचवीसच्या अखेरीस पूर्ण करावी, अशी समितीने जोरदार शिफारस केली आहे. कारण ती पहिल्यांदा सुरू झाल्यानंतर तीस वर्षांनी तृतीय पक्ष मूल्यांकन केले जात आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.